तुम्हाला म्हणलं दावा काय चाललंय कुणा कुणाचं. तर इकडं अनुष्काचं घड्या घालायचं, हे घर झाडायचं चाललंय. होय पिल्या? हा, आता शाळेत आले दोन्ही. तर ह्यांचं चाललंय हे करायचं. आणि तुम्हाला तर दावलं आपली चिऊ किती कामाची आहे. चिऊ, काय करतंय पिलू माझं?
गोटुडे ठेवू का इथंच?
हां, ठेवू. उद्याच्या दोही दोही येईल.
धुता येईल उद्याच.
हां, तर आपलं <laughs> सगळ्या लोणच्याच्या साड्या आहेत.
साड्या आहेत लोणच्याच्या सगळ्या लागते ते आता परत धुवून ठेवावं लागतं परत आता एकदा. 2 मिनिटं दे गं बरं.
ते विषय ते विषय काय आहे आता, गट येतं. आता गटामध्ये असतात मला 9 दिवस उपवास. उपवास असला की व्हायची हो हा सगळं जिथली तिथं धुयचं आहे का नाही? तर चाललंय सगळं स्टोर रूम आधी आतला अश्विनी सगळ्या स्टोर रूममधला राडा आवरला, सगळं धुवून घेते आता. हे सगळे इथं आपलं बॉक्स एवढंच राहिल्यात. तर चाललंय ही सगळी साफसफाई वगैरे करायची. तिकडं अनुष्काची चालली आता गोधड्या धुयच्या, पुन्हा एकदा घर धुयचं, दारातला सगळा राडा आवरायचा, सगळं चकाचक वगैरे करायचं. तर काय नाही, चाललंय मस्तपैकी. काढावं एक असाच एक छानपैकी व्हिडिओ.
इथं एकच बूट आहे तुमचा.
हा, माझा आता दोन्ही बूट आहेत की तिथं.
देऊ का टाकून हे?
ती होय.
कशाला दिसते स्टोर मध्ये हे?
मग देऊ टाकून नंतर मी त्याला ते ही जिना ते
नाही काय करत तुम्ही नंतर.
राहू दे तिथं, नाही काय होत. काय म्हणते पिलो? पिलो काय करतोय माझं? सॉक्स नका घालू, मळून जाते, नका घालू.
का म्हणून? अगं आई, तसं नाहीत करत.
हां, तसं नाही ते अडवणी करत. ठीक आहे, चालेल. माझं पण चाललंय हो, हात हात सगळं हे झालं. थोडं थोडं शिमीट शिमीट वगैरे कुठं कुठं भरायचं राहिलेलं. कसं स्टोरमध्ये थोडा राहिलेलं टचअप होतं, ते टचअप काढलं. वरचं थोडं टचअप काढलं बाहेरचं.
त्याला दरवाजाच करून घ्या की मग.
कशाला, स्टोरूमला का? आता करून घेऊ. आपलं फर्निचरचं काम चालू करणार आहे ना मोरचं बिझनेसचं झाल्यावर, मग त्या टायमिंगला दरवाजा ही करून घेऊ. म्हणजे हे तर आपल्याला अशी सिस्टीम करायची, धावतो तुम्हाला. त्या जिन्याखाली आपल्याला स्टोर रूम आहे का नाही असंच करायचं, दावायचं. म्हणजे इथं असा दरवाजा करायचा की अरे ह्याच्या खाली ज्यावेळेस आपण बघन त्याच वेळेस समजन की इथं स्टोर रूम आहे. अशी सिस्टीम करायची इथं. इथं पण एक पडदापासून एक काचाचं पार्टिशन करायचं आहे. कसं आपलं तिकडं संडास बाथरूम वगैरे आहे, कसं आपल्या दोन मुली आहेत मोठ्या, समजा आपलं म्हणजे कसं जरी कोणी जरी आलेलं असलं तरी तिकडं कपडे वगैरे म्हणजे कसं असं बदलताना ह्यानी तिकडं सगळं जिथली तिथं करायचं आपण. त्याच्यासाठी इथं एक काचाचं पार्टिशन करायचं आहे ना. आपलं आमचं प्लॅनिंग आहे इथे एक काचाचं पार्टिशन करायचं पलीकडलं.
करल तवा खरं.
करायचं एक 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 हळू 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 होते. दोन दोन माझे लेकर असे काम करायला असल्यावर चायला हिकाला जग इकडं करू की होय आणू. हा काय करायचं हिकाला जग?
असं नाही करत.
हा हिकाला जग इकडं करायचं. दोन माझ्या लक्ष्मी असल्या मला कशाची कमी नाही आहे ना. तर अनुष्काने कसं का छानपैकी घर आवडलं तुम्हाला धावतो. टावेलांच्या घड्या घातल्या, इथं दोन बाळ टाकली, हे असं दिवाण, तिचं दप्तर सगळं मस्तपैकी चकाचक करून घेतलं बाळाने. आता बाहेरचं सगळं सोफा शेटवरचं ह्याच्यावरलं सगळं झाडून घ्या. ठीक आहे. कोण असा राडा असतो दिवसभराचा. <clears throat> आता शाळेत आले की बाळ न सांगता कामाला लागली होय.
पप्पा पार्टी देणार आहेत आम्हाला, जेवायला नेणार आहेत.
हो पप्पा पार्टी देणार आहे मग बारामतीला.
काय करायचं?
बारामतीला येणार.
<laughs> अरे लगे 500 रुपये खर्च होतो मटण खायला जायचं, एवढं सुखाचं आहे का बा? आ
परत हे बसायचं ते इथं.
पप्पाची तारांबळ आहे बा, समजून घ्यायचा पापा पैसे काय काय तरी बोलता तुम्ही, सहजच बोलती आजच का तारांबळ आहे पिल्या.
बसायचं ते. काहीतरी बोलतात.
ऐ मटणच खायचं होय.
हो.
ऐ हा 750 रुपये खर्च यायचा, 250 रुपयाला थाळी मटणाची.
250 250 500 1000 पाणी बॉटल.
600. घरनंच पाणी बॉटल न्यायच्या दोन.
काय अहो 1100, गाडीचं पेट्रोल 200, 1300.
मग मी काय म्हणतोय, 600 रुपये जाऊन डायरेक्ट घरीच आणतो, 2 दिवस खाऊ, 1 किलो येईल.
2 दिवस नाही खायचं, आजच्याच दिवस खायचं.
हा
आता धुणं धाणं हे काढल्यावर नाही खायचं.
पुन्हा मला उपास चालू होतात म्हणून मी म्हणतोय नको.
ते पडदं ही मला काढून द्यावं लागतं ना तुम्हाला सगळं.
पडदं पडदं पण धुवायचं.
मग काय
बर ठीक आहे. अरे पिल्या काय करतो, दमून जाशील सोन्या. हा दमून जाशील, शाळेत ना आलंय. अरे लेकरा काय करतोय लेकरू? अय एवढं काम करू नाय. हा
नाही म्हणा, आता काय सांगावं पप्पा सारखंच.
काय कामाला लेकर लागतात र, काय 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 माझ्या लेकरांना शाळेत आल्यावर काय करू वाटतं काय करू नाही.
चिवा हे पण आहे ना स्टोरूम मध्ये ठेवायचंय ना.
ती एवढं मस्तपैकी आणलंय अभ्यास करायला, पण त्याच्यापासून कुणी अभ्यास सुद्धा करत नाही. एक वर्ष झालं. करा तुमचा राडा आवरा. मग पिल्या जायचंच हो जेवण मटण खाय. अय जायचंच.
त्यांना ते डबे हे करायचे होते, घ्यायचे होते.
बरं जा. कुठं जायचं?
जाय का? अरे लय जावलेलं दिसतंय. जाय का?
हिरकणी अनुष्का, हिरकणी.
हिरकणी, हिरकणी जाय का? मी म्हणतो जनताला जाऊ आता.
जनता होय.
हा, जाऊ कुठे तरी. आता घरी करायचं नाही, नाही तर घरीच केलं असतं.
मम्मीने फेकून दिले ब्रश ठेवायचं, मी हुडकत बसले इकडं.
तुम्ही पेंटिंगची कामं सगळे करून घ्या, ते फिल्टर हे जोडून घ्या, टाकीवर मांडा, पाण्याचे सगळं व्यवस्थित करा.
अरे. त्याला
येड्यागत नका करू.
बर ठीक आहे.
खर्च करा जरा पैसे.
मला ऐकूच येत नाही पैसे.
कुठल्या कानात बोलू तुमच्या?
मला पैसे खर्च करा म्हणजे ऐकूच येत नाही.
नाही का?
हा.
काय हो?
चला असू द्या. मस्तपैकी आज अश्विनी भोपळ्याची भाजी करणार आहे.
नाही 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 नाही.
आज मी
नाही करणार. भोपळ्याची भाजी नाही.
भोपळ्याची भाजी मी
हॉटेल कुठलं आणि कुठलं हॉटेल फिक्स सांगा. हॉटेल जनता.
हिरकणी.
हिरकणी.
जाय का?
नाही, जनता.
आपण चिठ्ठ्या टाकू. होम जाय का? आणि जी चिठ्ठी निघन ना त्या चिठ्ठीने जायचं. बरं ठीक आहे. मी बॉट धावतो इकडं.
आता हो का राजवाड्याला आपण जाऊ ना.
हो का मित्रांनो, ही बॉट जाय का, ही घरचं, ही बॉट जनता आणि ही बॉट कुठंच नाही.
काय?
पकड कुठलं बॉट.
आधी काय म्हणला तुम्ही?
मी कुठलं म्हणीन. हा तू धर कुठलं बॉट धर. हा हा घरी.
नाही.
घरी. व्हिडिओ तुला रिटर्न रिवर्स करून धावतो. घरी घरी.
नाही. बरं, ही बॉट धरले, दाखवा मला. हा.
घरी घरी मित्रांनो, घरी घरी. हा, अनुष्का घरी.
चिटिंग नका करू.
हा तसंच असतं माझं घरी. पहिला.
सांगा आम्हाला म्हणजे आवराय पटापटा. ही बॉटल बाळा बापूंना द्यायची पाणी भरायला.
नको वाटते मला, लय कंटाळा आलाय.
मी चालवते गाडी.
नाही, चक्क नाही आणि बक्क नाही. नो म्हणल्यावर नो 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 नो.
आमच्याकडून लोणचं चालू होतं त्यावेळेस किती वेळा पार्टी घेतली आमच्याकडून? हो, किती वेळा घेतली?
ते त्यावेळेस किती वेळा घेतली का पार्टी?
अनुष्का सांग गं, किती वेळा घेतली पप्पा?
आठवतच नाही आता, मोबाईल आहे.
ओ एवढ्या वेळा घेतली का? ओ, आयला तुमचं बरं आहे का ऐकलं.
प्रत्येक वेळी नवीन नवीन हॉटेलला, मग हिरकणीला जाव, जायकाला जाव, राजवाड्याला जाव, सावंतवाड्याला जाव, मग कसं मग सुदीतला जाव, कुठं कुठं नेलं आम्हाला तुम्ही?
अरे
होय हो.
अरे त्यावेळेस पैसे होत आता.
आंबा फोडू लागतो अश्विनी, असं कर तसं कर, मला इकडं पार्टी द्यावा लागेल, तिकडं पार्टी द्यावं लागेल, कसं म्हणायचं?
त्या- त्यावेळेस अनुष्का इरब काम करून कटाळा यायचा मला आणि त्यावेळेस ताकद यायसाठी मटण खाणं गरजेचं होतं म्हणून खायचो. आता काय काम करून कटाळा येतोय का आपल्याला? हा.
आम्हाला आलाय तर कंटाळा, आम्हाला तुमच्याकडून पार्टी पाहिजे.
नाही, आज नाही आज.
आणि तुम्ही कसं परत 2-3 दिवस कामावर जाणार आहे, परत उपवास चालू होणार आहे आता.
बघू मित्रांनो ह्यांचं काय होतंय.
1300. फक्त 1300 तुम्हाला.
बघू काय होतं. नाही, 1300 घालवा.
आमच्यासाठी.
मी म्हणतोय 750 700 रुपयात घरी 1 किलो आणू आत.
असं तसं पप्पा, तू पप्पा कुंड पार्टीत नसतीच की कधी.
नस कोणा कोण असते ग?
पप्पा हॉटेलला गेले तर पप्पा कुंड पार्टी नसतीच. मम्मी कडनं पप्पा घरनं पैसे घेतात आणि तिथं गेला पप्पा देतात.
आता आता तुमच्याकडूनच पार्टी पाहिजे आम्हाला.
ए आयला कसं अवघड झालं माझं.
झालंय का बाळा तुझं? उरकू देत मला. ऐका की पुष्ट ही सगळं ठेवते इकडंच आत.
आत नका ठेवू, उंदरं त्रास देते. दोन उंदरं येतं.
हाय तुम्ही.
हां, म्हणजे आहेत का नाही मला माहिती नाही, एवढं आवरलं एक पण दिसला नाही, पण दोन तीन लेंड्या दिसल्या तर ती आहे का काय बघू आपण आधी. आजच्या दिवस राहून दे, मग उद्याच्या पुस्तक ठेवू. हा, आणि मग हे कपाट आहे ना, हे तर लाव.
हो, ही कपाट इथं लाव, ती इथं लाव.
हम्म.
म्हणजे दिवाळीत वॉशिंग मशीन आल्या तिथं बसेल. <laughs> कसं लगेच चाललं गपचूप.
का ग तिला वॉशिंग मशीन आवडते? तुला कपडे धुवायचे का वॉशिंग मशीनमध्ये टाकून?
नाही.
हां, अनुष्का हो म्हणली तरच आणणार, नाही तर मी आणणारच नाही. काय आणू? आणायची का? हां, 72 हजाराची मशीन बघून आली वॉशिंग मशीन, 75 हजाराची तीच घ्यायची म्हणते.
75.
अरे तुझा लाड 75,000 घालवायचं.
घ्यायची मला तीच घ्यायची खरंच.
तीच घ्यायची.
हा, वर्षातून एकच गोष्ट द्या पण चांगली द्या.
चल बाय सगळ्यांना. बघू त्याच्यामध्ये हिचं काय म्हणणं आहे गोद.
ऐका, मी 75,000ची वॉशिंग मशीन आहे, इतकी भारी आहे का नाही. म्हणजे आपलं जे पांघरायचं जे ब्लँकेट आहे का नाही, ते जरी अख्खं टाकलं ना पूर्णपणे धुवून सुकवूनच बाहेर येते. म्हणजे कपडे धुणे हा भानगडच राहणार नाही किंवा कपड्याचा असा दगड म्हणून कुठं बघायचाच नाही.
अयो अयो
फक्त लाईट गेल्यावर काय असेल ती, आणि लाईट काय अशी 24 तास जात नाही, त्याच्यामुळे मला आणायची मशीन.
अयो अयो अयो
आयो आयो करू नका, आणायची या. तुम्हाला आयफोन आणायचा आणि मला मशीन आणायची.
अयो अयो, मला आईचा
काय हो तुम्हाला मी घरातल्याच वस्तू मागते की असं काय मागते? गेल्या वेळेस काय म्हणलं मला सोफा, बड्डेला सोफा दिला, आता माझा बड्डे आला दिवाळी ह्याला.
फ्रीज ॲनिव्हर्सरीला दिला, आपलं फ्रीज ह्याला दिला, बड्डेला दिला, सोफा सेट ॲनिव्हर्सरीला दिला, अनुष्काच्या बड्डेला हे आणलं आपण, ती ती नाही, चिवच्या बड्डेला कपाटन दिवाण आणलं.
नाही
हा, प्रत्येक गोष्ट आणली आणि मला म्हणते काय दिलं.
नाही सांगते आता तुम्हाला आयफोन घ्यायचा आहे ना, मग मला माझ्या बड्डेला वॉशिंग मशीन पाहिजे.
थांब मम्मी, पप्पाच्या बर्थडेला आहे ना, पप्पाला आयफोन आणू.
तुम्ही म्हणता लयच महागातली मागती, पण असं द्या एकदा एकदाच वस्तू होती आणि घेतलं तर कसं आता हो का धुणं धाणं करायचं म्हणलं रोज दोन तीन दोन तीन ब्लँकेट टाकले तरी धुवून निघतील. आता धुवायचं म्हणलं मला एकटीला उचलत नाही, ह्यांच्याशिवाय काय गोदड्या धुवलं तरी हे लागतात इथं, असं आहे ना. मग बघा मग तुमच्या ह्याने 16.5 किलोची आहे त्याच्यामुळं.
बरं ठीक आहे. ह्या वॉशिंग मशीन दिवाळीत बघू, दिवाळी लय लांब आहे, 2 महिने टायमिंग आहे, ऑगस्ट.
नाही आता आलं आता.
ते
आता आत्ता आलं, दसरा आला की आता आता 9-10 दिवस आला.
हा, आता आला, येऊन दे, येऊन दे, दसरा येऊन दे, नाही तर तिकडं होय आणू काय येऊन दे. मग माझा आयफोन राहतोय मम्मीची वॉशिंग मशीन.
पप्पा थांबा. थांबा, तुमच्या बर्थडेला आयफोन घ्यायचा आणि मम्मीच्या बर्थडेला ना
आणि गाडी कोणाच्या बद्दल घ्यायची?
गाडी माझ्या बर्थडेला घ्यायची.
चिवीच्या.
कोणती?
थांबा थांबा थांबा, पप्पाच्या बर्थडेला गाडी घ्यायची, मम्मीच्या बर्थडेला वॉशिंग मशीन घ्यायची आणि माझ्या बर्थडेला पप्पाला आयफोन घ्यायचा.
सगळं उलट झालं.
अगं पुढल्या वर्षी जातोय आयफोन बा. आईचा फोन येऊस तर पप्पा मेला इकडं जीव जाऊन. हा, पप्पाला फोन तरी पाहिजे.
नाही घेऊ की तुम्हाला फोन बी घेऊ, मशीन बी घेऊ, बर का?
नाही, वॉशिंग मशीन नाही महत्वाची, फोन घेऊ आपण.
ऐका हो. अनुष्का, धुणं धुया मला लागतंय, तुला धुणं धुया लागलं उद्यापासून.
नाही बाबा, मला धुणं.
हा, रोज चकाचक दिवसात दोन ड्रेस बदलते की शाळेचा आला की आत बाथरूम मध्ये नेऊन टाकते. सकाळचा जाताना वेगळाच असतो, शाळेचा वेगळाच असतो, आल्या वेगळाच असतो. होय ग? आणि ती लेकरू माझं एकच ड्रेस घालतो, एकच, आणि रोज धुया टाकतं. शाळेत आलं का नाही तीच घालणार, आणि उद्या शाळेत न जा धुया टाकला का नाही शाळेत आल्या परत तीच घालणार. किती कपडे असू दे, ती म्हणतो मला तीच आवडते.
फाटोस तर तिचं माझ्यासारखं आहे.
चला तर लय गप्पा झाल्या, चाललंय जरा आवरावरी. आधी सगळ्यात आधी स्टोरूम का काढली ते जरासा एक दोन उंदरं आलती आणि थोडंसं उकारलं होतं सगळ्यात आत फरशी, त्या जिन्यात सगळ्यात पहिल्या फरशीला. मग त्यात माल वगैरे भरून घेतला, सगळं बाहेर काढलं होतं. मग सगळं काय काय आहे ते सगळं टाकून दिलं, बॉक्स आणि हिन काय काय लय झालं होतं. कारण कलर दिल्यावर एकदा धुतलं होतं, त्याच्यावर परत धुतलं नाही, 4 महिने झालं.
चला बाय सगळ्यांना. खूप मोठा व्हिडिओ होतोय ह्या गोष्टीवर. चला एकदा बघू आणखी जेवाय जायचं.
दोघी दोघी झाडायला लागले बायकी, सांगितलंय का कुणी?
ह्यांना कोणी सांगितलं नाही.
तिला मी वाट बघते माझ्याकडे कधी देते तर दे ना माझ्याकडं.
चला बाय सगळ्यांना, बाय करा.
बाय.
Bye bye.
तर मित्रांनो कुठून, हा कुठून कुठून चिव कुठून, हा शिंदेवाडीवरून. तर आलो मित्रांनो आम्ही पण हॉटेलला जेवायला. अनुष्काची फरमाईश होती, पप्पा प्लीज चला ना पप्पा, माझ्या वाढदिवसाला नेलं नाही, कमीत कमी आज तरी घेऊन जा. काय झालं, माझ्या पिल्ल्याचा मला वाढदिवस खूप मोठा करायचा होता आणि ते पण कुठे साजरा करायचा होता, हॉटेलला. पण काही गोष्टीमुळं राहिलं. असू द्या, कसं होतं, जे नशिबात लिहिलेलं असतं ते काय कुठं जात नाही. असून दे पिल्या, ठीक आहे. तुझी फरमाईश होती म्हणून तुला डायरेक्ट कुठं आणलं, हॉटेलला. आणि इकडं माझं चिमणं पण आलं आहे. आणि आलो आम्ही. अनुष्का म्हणली 4-5 वेळा म्हणली, आता ती सुरुवातीला हॉटेलचा टाकतो व्हिडिओ आणि नंतर बाकीचा आमचा घरचा व्हिडिओ येईल, त्याच्यामध्ये बघा अनुष्का काय म्हणत होती, जायचं म्हणत होती, अश्विनी जायचं म्हणत होती, आणि चिव तर म्हणत होता पप्पानी केव्हा पार्टीत दिली नाही. होय, आज दिली चिव्याला पार्टी दिली है ना. कसं आहे आता नवरत्नामधलं माझं उपवास चालू होत्यात, 9 दिवस काय मला खायचं नाही. मी घरीच आणायचं म्हणत होतो, पण अश्विनी म्हणली कसं आता धुयचं वगैरे आणि ती सारखी धुहानी करा, त्यापेक्षा जावं असू द्या. वाटतं ह्यांना पण जीव लेकरांना माझ्या हॉटेलला काय केलंय माझ्या लेकरांनी होय. आलो जेवायला घेऊन आणि हॉटेल हिरकणीला आलोय, इथं बारामतीमध्ये डायनॅमिकच्या शेजारी आहे. तर चला म्हणलं मग काय म्हणते अश्विनी, हा काय म्हणते, म्हणजे कसं वाटतंय तुला?
काय नाही काय.
छान वाटतंय ना? हां, तर आलू घेऊन ह्यांना मस्तपैकी आणि काय नाही करा लाईक आणि मस्तपैकी मोरचा व्हिडिओ छानपैकी येईल. आता मस्तपैकी जेवून जातो. आता विषय इथं असा आहे की आमच्या चिवूला काय खायचंय?
चिकन लागतंय तिला.
आमची चिवू खाती चिकन. अनुष्का आणि चिवू त्यांना मटण आवडत नाही, म्हणून त्यांना 2 स्पेशल चिकन थाळी सांगितल्यात, आम्हाला 2 स्पेशल मटन थाळी सांगितल्यात. आणि आणखी कोणतरी येतंय जेवायला आहे ना, कोण येतंय? मित्र येतोय. तर आणखी एक जण येतंय आपलं गेस्ट स्पेशल जेवण करण्यासाठी, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
मित्र वनव्यामध्ये नाही का?
आणि चला कसं मला माझ्या मित्राला सोडून जीव नाही वाटत, असू द्या, खूप मदत करतो मला. बाय सगळ्यांना, बघा मोठा व्हिडिओ. चिमण्या कुठं आ? तर असू द्या, आमच्या चिवूचं स्पेशल चिकन ताट, इकडं आमच्या अनुष्काचं स्पेशल चिकन ताट आहे का व्यवस्थित बा? पैसे नाही ना ते? हां, आणि इकडं आमच्या अश्विनीचं मटन ताट आणि इथं माझं मटन ताट. आता मस्तपैकी खुश करून खाऊन पिऊन टमटमीत निघायचं आहे ना. आणि दमाने जेव्हा आपल्या काय मागं काय गडबड नाही.
येतोय. भांडवलकर येतोय.
तर हा मित्र येतोय, भांडवलकर येतोय, त्याला बोलावलंय, त्याला म्हणलं ये, तोपर्यंत आम्ही चालू करतो आहे ना. तर चला बघा मग कसं काय होतंय.
थांबा, सूप पिऊ द्या एकदा.
हा पी बरं सूप. हा हा असू दे, चला.